मध्ये ऐतिहासिक साधनांमध्ये चित्रपटांचा काय फायदा होतो या संदर्भात आपण पाहतो आणि म्हणूनच आपण प्रत्येकाला हिंदी आणि मराठी फिल्म आली पाहिजे किंवा तिची नावं तरी माहिती पाहिजे. ऐतिहासिक काही फिल्म अशा आहेत की त्या आपल्याला खऱ्या अर्थाने पुराणातल्या काही गोष्टी सांगतात. हिंदीमध्ये खूप अशा फिल्म आहेत की त्या आपल्याला अं, त्याचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं. तर तुम्हाला देखील हिंदी फिल्म माहिती आहे. म्हणून आता आपण प्रत्येकाने एक फिल्म मराठी हिंदी हिंदी फिल्ममध्ये किंवा हिंदी चित्रपटाचं नाव एक सांगायचं आहे. आता हा नाव पुकारेल त्याप्रमाणे तुम्ही एक एक हिंदी चित्रपटाचं नाव सांगायचं आहे. ओके, सुरू.
कार्तिक भोये आर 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 Karam Pawar
हा?
Kanchana
हिंदी फिल्म आहे नीट सांगायचं हा पुढे
Gururaj Pawar Leo Kartik Desale
Leo okay
Badshah
Ishwar Palvi
बादशाह
lift
Dushyant Wagh
dangerous Khiladi
Prem Sonawane Tushar Bhoye Vishal Chaudhari Kunal Mahale
Kantara Raja Hindustani
Pushpa
Rahul Tople Rajendra Tople Zombie Reddy Pankaj Deshmukh Virupaksha Abhay Gaikwad Bhavesh Bhusare
Adipurush Brahmastra
हा. आहे का माहिती नाही ठीक आहे पुढे
Mayur Bhoye Krishna Mandavade Jayesh Mandavade Mahesh Pagar
Bhairava Kathputli जीने नहीं दूंगा
जगदीश गायकवाड
मैं हूँ दंड दंडाधिकारी
लोकेश भोये झोंबी वल्ली आदित्य गांगुडे लीलाधर गावित अखंड प्रवीण महाले
लक्ष.
धमाल
वैभव क्षीरसागर ऋषिकेश गांगुर्डे
मुंजा
ॲनिमल मेला
निखिल भोये चेतन चोपडे Naitik Yeola
KGF
Bajrangi Bhaijaan.
Darshan Hadas Sai Bhamre Vaibhav Mahale Yash Dhepane Pravin Misal Sai Pawar Naitik Hinge Shrey Chayer Uddhav Pagar.
Shadow Kanchana two Makkhi total Dhamaal super Singh Salaar Mohenjodaro Pavankhind Tanaji
तर अशा प्रकारे तुम्हाला बऱ्याच फिल्म माहिती आहेत आणि ते आधुनिक आहेत, काही पुराणातल्या आहेत पण काही आधुनिक आहेत ते मला देखील माहित नाहीये. म्हणजे विशेष म्हणजे अशा फिल्म तुम्ही ज्या पाहिल्या आहेत त्या सांगायला पाहिजे. ठीक आहे, आता तुम्हाला अशा फिल्म पाहिल्यानंतर तुम्हाला त्याच्यातल्या ऐतिहासिक बाबी तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळतील. तुम्ही छान अतिशय सुंदर अशा हिंदी फिल्म सांगितल्या त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद झाला पाहिजे. धन्यवाद. Claps go.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ओके.